Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत भारताची वैज्ञानिक प्रगती मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. दोन हजार चौदा सालातील चोवीस सप्टेंबर हा सोनेरी दिवस भारताच्या इतिहासामध्ये मंगल अक्षरात कोरला जाईल. याच दिवशी भारत मातेच्या वैज्ञानिकांनी दैदिप्यमान इतिहास घडवून आणला. याच दिवशी भारताचे मंगळयान चंद्राच्या कक्षेत शिराले आणि जगभर जल्लोष केला गेला. युरोपियन देश समूह, अमेरिका, रशिया यांच्या यशस्वी प्रयत्नानंतर मंगळाच्या कक्षेत प्रवेश करणारा भारत हा चौथा देश ठरला. हा विजय एका गोष्टीमुळे अधिक सुवर्णमय झाला. ती गोष्ट म्हणजे भारताच्या शास्त्रज्ञांनी पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवले. म्हणूनच पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत यशस्वी प्रवेश करणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. अन्य देशांना पहिल्याच प्रयत्नात हे यश प्राप्त झाले नाही. तमाम भारतीयांनी मिठाई वाटून, फटाके वाजवून आणि ढोल ताशांच्या गजरात एखाद्या सणाप्रमाणे ही ऐतिहासिक विजयाची घटना साजरी केली. भारताचे हे वैज्ञानिक क्षेत्रातील यश एकाएकी एका दिवसात किंवा या एका प्रकल्पात प्राप्त झाले असे नाही. याची पायाभरणी भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून झाली आहे. विज्ञाननिष्ठ बलशाही भारत घडवणे हे भारत विधाते जवाहरलाल नेहरू यांचे स्वप्न होते. अनेक जाती, धर्म, प्रांत, पंथ, भाषा या भिन्न घटकांनी भारतीय समाज घडलेला आहे. जोडीला पराकोटीचे अज्ञान, दारिद्र्य होतेच. या पार्श्वभूमीवर भारताला प्रगतीच्या मार्गावर नेणे हे महाप्रहंद आव्हान होते. पंतप्रधान नेहरू आणि त्यावेळचे अन्य भारतीय नेते यांनी हे आव्हान पेलले आणि पराकोटीचे प्रयत्न करून भारताला वैज्ञानिक प्रगती घडवून आणली. देशाची वैज्ञानिक प्रगती फक्त प्रयोगशाळेत प्रयोग करून साध्य होत नाही. त्यासाठी सर्व जनतेमध्ये विज्ञाननिष्ठ मनोभूमिका तयार होणे आवश्यक असते. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोलाची कामगिरी पर पार पाडली आहे. विज्ञानाला मोठा अडथळा असतो तो जात, धर्म, भाषा, प्रांत इत्यादींबाबतचा दुरभिमान आणि अज्ञान यांसारख्या सर्व अडचणींना पार करणारा समाज घडवणारी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. नेहरूंनी उच्च तंत्रवैज्ञानिक शिक्षण देणाऱ्या I I टीची एकोणीसशे पन्नास साली स्थापना केली. आजच्या या विज्ञानयुगात I I टीतून बाहेर पडलेले तरुण भारताचे नाव उंचावताना दिसत आहे. I I T ही विज्ञान शिक्षणातील जगभर आदर्श संस्था मानली जाते.
वैज्ञानिकांनी मानवी जीवनाचे असे एकही क्षेत्र शिल्लक ठेवलेले नाही जेथे विज्ञानाचा चमत्कार झालेला नाही. स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा उपासमारीत जगणारा भारत आज अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला आहे. इतक्यावरच भारत थांबला नाही, तर आज साऱ्या जगाची तहानभूक भागवण्यासाठी धान्य इतर देशांना निर्यात करतो. रोगांपासून रो पिकांचे संरक्षण करणे, अन्नपदार्थ टिकवणे, फळे पिकवण्याच्या प्रक्रियेत नियंत्रण मिळवणे, अन्नधान्याच्या नवनवीन जाती शोधून काढणे, कमी जास्त पीक काढणे, शेतीसाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करणे यांसारख्या अनेक बाबतीत भारतीय वैज्ञानिकांनी आश्चर्यकारक प्रगती केलेली दिसून येते. भारताला संशोधनासाठी व माहिती तंत्रज्ञानाच्या विकासासाठी महासंगणकाची गरज होती. अमेरिकेने याबाबत मदत करण्यास साफ नकार दिला. तेव्हा ईर्ष्येला पेटून भारतीय शास्त्रज्ञांनी डॉक्टर विजय भाटकर यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली परम दहा हजार हा महासंगणक तयार केला. त्यानंतर परमपद्म हा दुसरा महासंगणक तयार करण्यात आला. तो परमपेक्षा दहा पट शक्तिशाली आहे. आता आपण जगातल्या अन्य देशांना महासंगणक पुरवितो. दोन हजार तीन साली आपल्या शास्त्रज्ञांनी तळहाताएवढा आहे हा संगणक खिशात मावणारा सिम्प्युटर हा संगणक निर्माण केला. तो आता भारतभर लोकप्रिय ठरला आहे. आज या घडीला माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातले आपले शास्त्रज्ञ जगभर अधिराज्य गाजवत आहेत. वैद्यकीय क्षेत्रात झालेल्या प्रगतीने तर जगाचे डोळेच दिपून गेले आहेत. जगभरातून वैद्यकीय उपचारांसाठी इतके लोक भारतात येत आहेत की त्यामुळे मेडिकल टुरिझम ही एक वेगळी शाखा उदयास आली आहे. अन्नधान्य, फळे, भाज्या, एकूणच शेती क्षेत्रामध्ये बायोटेक्नॉलॉजीमध्ये भारतीय शास्त्रज्ञांनी मुसंडीच मारली आहे. वैज्ञानिक प्रगतीमुळे बँक व्यवहार, प्रवास, खरेदी विक्री, शासकीय व्यवहार यांच्यात क्रांती झाली आहे. एकोणीसशे त्रेसष्ट साली भारताने पहिले रॉकेट उडवले. त्यानंतर अनेक उपग्रह अवकाशात पाठवले. मंगळयानाच्या यशाने या क्षेत्रातील शिखर गाठले. या अवकाश संशोधनामुळे भारताने माहिती तंत्रज्ञानात व मनोरंजनाच्या क्षेत्रातही अफाट प्रगती केली आहे. आज आपण जगातील अनेक देशांना आपले उपग्रह वापरायला देतो. पृथ्वीचे निरीक्षण, पृथ्वीवरील साधनसामग्री, हवामान, अवकाशातील दीर्घकालीन वास्तव्य, दळणवळण या बाबतीत भारताने आश्चर्यकारक प्रगती केली आहे. भारताच्या या प्रगतीमुळे भारत महासत्ता होईल की कायम अशी भीती अनेक महासत्तांना वाटू लागली आहे.
इतर लोकांना तुमच्याबद्दल असूया वाटू लागली की बेशक समजा की तुम्ही मोठे बनला आहात. या न्यायाने भारत आजच जगात एक महान देश बनला आहे, तो वैज्ञानिक प्रगतीमुळेच. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.